नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय. जय भीम मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपलं स्वागत करतो. आज आपण खूप महत्वाच्या आणि एक फार सोप्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवत आहोत, जो बरेच लोकांना बरोबर माहिती नाहीये. असं होतं, बरेच लोक मेसेज करतात आणि म्हणतात, सर आम्हाला त्रिपिटक पाहिजे, पण त्रिपिटकामध्ये काय पाहिजे, कुठला भाग पाहिजे, हे बरेच लोकांना माहितीच नाहीये. आणि याच्या आधी मला वाटतं युट्यूबला अजून याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे, पण तर परत एकदा थोड्या सोप्या भाषेमध्ये आपण समजून घेऊ की त्रिपिटक म्हणजे काय, त्रिपिटकामध्ये काय आहे, एकच पुस्तक आहे का किती पुस्तकं आहे, किती भाग आहे ते बघूया, जेणेकरून लोकांना कळेल की आपण सुरुवात कुठनं केली गेली पाहिजे, काय आधी वाचलं गेलं पाहिजे. बरोबर, ठीक आहे. आपण आज त्रिपिटक बघूया. त्रिपिटक म्हणजे काय, कसं फॉर्म झालं, त्याचबरोबर किती भाग आहेत, किती पुस्तकं आहेत, ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की त्याला सबस्क्राईब करा. धम्मसंघाला दर महिन्याला काही लोक दान पाठवतात, हे त्या दानदात्यांची नावं आहे. आपण सुद्धा धम्मसंघाला सपोर्ट करण्यासाठी दान पाठवू शकतात. ठीक आहे, आपण बघूया त्रिपिटक. आता सगळ्यात सोपं म्हटलं तर त्रिपिटक म्हणायचं का त्रिपिटक म्हणायचं हे आपल्यावरती असो, पण जर सोप्या साध्या सरळ भाषेमध्ये असं बघायला गेलं तर तीन पेट्या असा त्याचा अर्थ होतो. त्याचबरोबर तीन भाग असा सुद्धा त्याचा अर्थ होतो. सगळ्यात महत्वाचं काय, कधी पण त्रिपिटकाचं नाव घेताना आधी विनय पिटक एक नंबरला येतं, मग सुत्त पिटक आणि तिसरं अभिधम्म पिटक. आता हे काय, याच्यावरती आपण बेसिक मध्ये जाऊया. भगवान बुद्धांनी विनयाला फार मोठं महत्व दिलेलं आहे. ठीक आहे, बुद्धांनीच काय तर पुढे जेव्हा भगवान नव्हते आणि जेव्हा पहिली बौद्ध धम्म संगीती झाली, कोणाला माहिती आहे पहिली बौद्ध धम्म संगीती कुठे झाली? मी सांगेल थोड्या वेळातच, कोणाला माहिती असेल तर लगेच कमेंटमध्ये सांगा. ठीक आहे, आता विनयाला खूप महत्व दिलं आहे आणि जेव्हा बौद्ध धम्म संगीती झाली तेव्हा विनयाचंच पहिले संगायन केलं गेलं पाहिजे. जसं आपल्या चॅनलचं नाव आहे धम्म संगायन. संगायन काय की आपण त्याला त्याची संगायन करतोय, त्याचा आपण वारंवार त्याला बोलून काढतोय, त्याला आपण कन्झर्व करतोय, त्याला आपण रोज त्याला आपण रिसाइट करतोय, पठन करतोय की जेणेकरून ते टिकून राहावं असं धम्म संगायन. ठीक आहे, मग विनयाचं संगायन केलं, मग सुत्ताचं म्हणजे धम्माचं संगायन केलं आणि अभिधम्म पिटक ते त्यावेळेस होतात समजा. अशा प्रकारे याच्यामध्ये कुठले कुठले पुस्तकं येतात ते पण आपण बघूया. पण सांगायचा अर्थ असा की विनयला नेहमी पुढे ठेवलं गेलेलं आहे. संगायन करत असताना आधी विनयाचं संगायन केलं, मग सुत्ताचं संगायन केलं. ठीक आहे, आता विनयाचं संगायन कोणी केलं, मग सुत्ताचं संगायन कोणी केलं हे आपण बघूया. ठीक आहे, आता हा फोटो तर आपल्यापैकी बरेच लोकांनी हा फोटो बघितला असेल. ठीक आहे, भगवान बुद्धांच्या महापरिनिब्बाणानंतर सहा महिन्यांनी ही पहिली बौद्ध धम्म संगीती होते. ठीक आहे, होतं काय, मी आधीच्या बरेच व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, आता पण थोडक्यात सांगेल. भगवान बुद्धांचं जसं महापरिनिब्बाण होतं आणि जशी ही गोष्ट भंते महाकश्यप यांना कळते तेव्हा भंते महाकश्यपांसोबत काही अनंत भिक्षू होतात आणि काही साधे भिक्षू असतात. तर तेव्हा त्या साध्या भिक्षूंपैकी एक सुभद्र नावाचा भिक्षू अभद्र बोलतो. काय, काय बोलतो? अरे बरं झाले भगवान गेले, आता आपल्याला कोणी सांगणार नाही की असं करा तसं करा, हे करू नका ते करू नका. आणि ते भंते महाकश्यप यांच्या कानावर पडतं. आता सारीपुत्त नाहीये, महामोग्गल्लान नाहीये, हे जे हे जे धर्मसेनापती भिक्षू आहेत हे नाहीये. मग आता सगळ्यात मोठे भंते कोण? तर महाकश्यप आहेत. ठीक आहे, मग महाकश्यपांना असं वाटतं की भगवान बुद्धांना जाऊन आता काही दिवस झालेच नाहीये आणि भिक्षू लोक असे बोलू लागलेत, जर धम्मच नाही टिकला तर तर काय होईल? जर भंते लोक असं करू लागले, जर त्यांनी बरोबर पालन केलं नाही, विनयाचं पालन केलं गेलं नाही तर धम्म कसा टिकेल? मग ते भगवान बुद्धांना अग्निडाग गेल्यानंतर समजावतोय. पूर्ण प्रसंग आहे, खूप छान प्रसंग आहे. महापरिनिब्बाण सुत्त वाचा. आता महापरिनिब्बाण सुत्त कुठल्या निकायामध्ये येतं हे पण आपण आज बघूया, बरोबर? कोणाला म्हटलं हे सुत्त वाचा, मग लोक विचारतात सर हे सुत्त कुठे आहे? सुत्त पिटकामध्ये. मग सुत्त पिटकामध्ये कुठे आहे? बरोबर, हे पण माहिती नसतं. आपण बघूया. ठीक आहे, मग तेव्हा पहिली बौद्ध धम्म संगीती झाली राजगृहामध्ये. राजगृह कुठे आला? मगधमध्ये. आता मगधचा तेव्हा राजा बिंबिसारानंतर कोण होता? अजातशत्रू. अजातशत्रूने पूर्ण याला मॅनेज केलं आणि भंते अध्यक्ष कोण होते? भंते महाकश्यप. एका ठिकाणी भंते उपाली बसलेत, एका ठिकाणी भंते आनंद बसलेत. भंते उपाली यांनी विनयाचं संगायन केलं, भंते आनंद यांनी सुत्त पिटकाचं संगायन केलं. आणि तेव्हा भंते महाकश्यपांनी प्रश्न विचारला की आधी कसलं संगायन केलं गेलं पाहिजे? तेव्हा सगळे भिक्षू म्हणतात, इतर हे पाचशे अरहंत भंते बसलेत. अरहंत रिक्वायरमेंट होते की पाचशे अरहंतच भंते या संगायनमध्ये बसतील. ठीक आहे, पाचशे भंते लोक बसलेत. भंते आनंद पण अरहंत नसतात. छान प्रसंग येतो, आपण आधी घेतलाय, नंतर भविष्यामध्ये पण घेऊ. कसा त्यांना विचारण्यात येतं की आधी सुत्ताचं संगायन करायचं की विनयाचं? सगळे भिक्षू संघ विनयाचं संगायन म्हणतात. का म्हणतात? भगवान बुद्ध म्हणतात की जर विनय टिकला ना तर धम्म टिकेल. ठीक आहे, जर विनय दूषित झाला तर धम्म दूषित होईल. आता विनय काय? तर भिक्षू संघाचे दोनशे सत्तावीस नियम आहेत, भिक्षुणी संघाचे तीनशे अकरा नियम आहेत. जर इथे काही गडबड झाली, याला पालन करण्यामध्ये काही गडबड झाली तर धम्मामध्ये भेसळ व्हायला सुरू होते. बस, इतकं सोपं उत्तर आहे. त्याचबरोबर पाली साहित्य का इतिहास पुस्तक घेऊन बसलोय. अनेक लोकांनी रेफरन्स दिलेत, बुद्धांनी रेफरन्स दिलेत, बुद्ध गोशांनी रेफरन्स दिलेले आहेत, अनेक भंते लोकांनी रेफरन्स दिलेले आहेत की आधी सुत्तापेक्षा विनयाला किती महत्व दिले गेलेले आहे. ठीक आहे, म्हणून खूपच खूपच कटाक्ष होता लोकांचा, किंवा खूपच लोक गांभीर्याने विनयाचं पालन करत असे. विनय कधीच कोणी हलक्या हाताने घेतलेच नव्हते बुद्धांच्या संघामध्ये असताना. पण आज जर कुठेतरी विनय धाब्यावरती ठेवून काम होत असेल तर नक्कीच धम्मामध्ये भेसळ होते मित्रांनो. कोणी काय तर कोणी काय सांगतं. आता ही आपली जबाबदारी आहे की समोरचा व्यक्ती काय सांगतोय ना, त्याचा संदर्भ काय, कुठल्या सुत्तातनं सांगतायत, कुठल्या पुस्तकातनं सांगतायत, बरोबर सांगतायत का, ते कसं कळेल? पाली शिकल्यानंतर. तुम्ही आम्ही पाली शिकत गेलो तर कळेल विनय काय, धम्म काय, बरोबर? ठीक आहे. विनयाला फार मोठं महत्व दिलंय. विनय सांगितलं भंते उपाली यांनी, आणि सुत्त म्हणजे धम्मपिटक म्हणजे धम्म सुत्त कोणी सांगितलं? भंते आनंद यांनी. आता जेव्हा हे काही स्क्रीनशॉट आहे साध्या सोप्या भाषेमध्ये, याची वेबसाईट पण मी खाली टाकेल की कशा प्रकारे आपण त्रिपिटक बघू शकतो. आता त्रिपिटका बघायला गेलं तर तीन मूळ भाग येतात, पण त्रिपिटकावरती अजून काही पुस्तकं लिहिण्यात आले, मग ते आहे अट्ठकथा आहे, टीका आहे आणि अन्य असे काहीतरी अजून पुस्तक आहे जे फार इम्पॉर्टंट आहे. पण त्रिपिटकामध्ये महत्वाचं काय येतं? विनय पिटक, सुत्त पिटक, अभिधम्म पिटक. हा जो सिरीज आहे, आधी विनय आहे, विनय, मग सुत्त पिटक आहे आणि मग अभिधम्म पिटक आहे. इतकं महत्वाचं आहे. आता विनयामध्ये काय, तर हे पाच पुस्तकं महत्वाचे आहेत समजा. ठीक आहे. कसं? पाराजिक, पाचित्तीय, महावग्ग, चूलवग्ग आणि परिवार. पाराजिक, पाचित्तीय, महावग्ग, चूलवग्ग, परिवार. काय हे? पाराजिक पाचित्तीय मध्ये तर नियम आहेत भिक्षू संघाचे, भिक्षुणी संघाचे नियम आहेत दोनशे अकरा, दोनशे सत्तावीस आणि तीनशे अकरा. आणि महावग्ग चूलवग्गामध्ये त्यांची बॅकग्राऊंड स्टोरी आहे, खूप महत्वाचं आहे बरं का, खूप महत्वाचं आहे. आणि परिवारमध्ये पण तेच थोडंफार रिपिटेशन आहे. असं आहे विनय, खूप महत्वाचं आहे. विनय पिटक मला वाटतं ऑलमोस्ट प्रत्येक लोकांकडे असेलच, आपण घेतलं सुद्धा वाचलं पाहिजे आणि काय वाचलं पाहिजे ते पण सांगतो पुढे काय वाचलं पाहिजे. तर विनय पिटकामध्ये हे पाच महत्वाचे पुस्तक येतात, पाच महत्वाचे पुस्तक आहे, खूप मोठे मोठे आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे. आता पाराजिक पाचित्यमध्ये नियम तर आहे. आता महावग्ग चूलवग्गामध्ये याची बॅकग्राऊंड स्टोरी आहे. तर महावग्ग विनय पिटकामध्ये फार महत्वाचा भाग आहे. याच्यामध्ये महाखंदको की सिद्धार्थ गृहत्याग केल्यापासून तर धम्म सांगेपर्यंत, संघ बनेपर्यंत पूर्ण बॅकग्राऊंड स्टोरी आहे, सगळ्यांनी वाचली पाहिजे. मूळ पालीमध्ये वाचून मग मराठी किंवा हिंदीमध्ये वाचा. ठीक आहे. मग उपोसथ खंदक आहे, उपोसथ काय, कसा असतो, कसं केलं केलं पाहिजे, भिक्षू संघ कसा करतात ते आहे. वत्स उपनायक आहे की वर्षावास कसं करतात, वर्षावास कशा प्रकारे केला गेला पाहिजे, बारीक बारीक नियम आहे त्याच्यामध्ये. मग पवारणा आहे, कशा प्रकारे वर्षावासानंतर पवारणा होते, किती महत्वाचं आहे. मग चम्मखंदक आहे, बेसज्ज, बेसज्ज म्हणजे काय, औषध, हे भिक्षू संघाने कशा प्रकारे औषध ग्रहण केलं पाहिजे, काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, काय काय नियम आहेत. नंतर कठीण, बघा मी आधी पण जेव्हा कठीण चिवरदानाचा विषय होता तेव्हा व्हिडिओ केला होता. कठीण खंदक वेगळा आहे आणि चिवर खंदक वेगळा आहे, नीट बघा सातवा आणि आठवा. कठीण हा चिवराचा भाग नाहीये, कठीण हा फक्त कापड आहे.
हा आपण एखाद्याला मान सन्मानामध्ये देतो. तो अजून चिवर नाहीये, तो चिवर बनतो नंतर, बरोबर. पण आताची परंपरा काय असेल हरकत नाही, ठीक आहे. पण कठीणामध्ये आणि चिवरमध्ये फरक आहे. पुढे मग चंपया खंदक आहे, कोसंबक खंद आहे, फार महत्वाचं आहे, ठीक आहे. हे तर आपल्या डोळ्याखालनं गेलं पाहिजे आयुष्यभरामध्ये अभ्यास करत असताना. हे काही महत्वाचे चॅप्टर तर आपण नक्कीच वाचलं गेलं पाहिजे, कारण की विनयाचा भाग आहे. विनय असेल तर धम्म असेल. पुढे आता लोक फोन करून सांगतात, सर आम्हाला त्रिपिटक पाहिजे. मग त्रिपिटक काय पाहिजे, कुठला भाग पाहिजे, कुठलं पुस्तक पाहिजे, नाही माहित लोकांना. म्हणून बघा, आपण विनयपिटक बघितलं. विनयपिटकाचा सगळा भाग तुम्हाला एका पुस्तकामध्ये मिळून जाईल, पूर्ण हिंदीमध्ये असेल. ओके, राहुल सांकृत्यायन यांनी ट्रान्सलेट केलेलं आहे. अजून काही प्रकाशन असतील तुम्ही बघू शकता हिंदीमध्ये किंवा मराठीमध्ये. आता सुत्तपिटक काय? सुत्तपिटकामध्ये हे पाच महत्वाचे भाग आहेत आणि हे पाठ असले पाहिजेत, ठीक आहे. कसा? दीर्घ निकाय, मध्यम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्दक निकाय. त्याच्यामध्ये अजून भाग आहेत, ठीक आहे. आता दीर्घ निकाय म्हणजे काय? दीर्घ निकाय, मोठं काहीतरी बघू आपण. दीर्घ निकाय, मध्यम निकाय, संयुक्त निकाय, अंगुत्तर निकाय, खुद्दक निकाय. पाठ असले पाहिजे. कसं पाठ करायचे तुम्ही लक्षात ठेवा, पण हे पाठ असलं पाहिजे की सुत्त पिटकामध्ये असे पाच भाग आहे आणि या पाचांमध्ये अजून काही प्रकार आहेत ते पण बघूया. मग सुरुवात कुठनं करायची ते हे तर अजून पण क्लिअर होत नाहीये, सांगतो पुढे कसं करायचं. दीर्घ निकायमध्ये तीन महत्वाचे भाग आहेत, तीन महत्वाचे पुस्तकं म्हणूया किंवा भाग आहे, हे त्यांचे नाव आपल्याला दिसतात. याच्यामध्ये फार मोठे मोठे सुत्त आहेत, ठीक आहे. सीलखंदक बघ, पहिलेच मोठं सुत्त आहे ब्रह्मजाल सुत्त, मग सामय्य फल सुत्त आहे, पुढे जाऊन मग महापरिनिब्बाण सुत्त आहे, महासतीपट्ठान सुत्त आहे. खूप महत्वाचे गंभीर सुत्त जिथं आहे. दीर्घ म्हणजे काय? दीर्घ, दीर्घ जे मोठे मोठे सुत्त आहेत ना ते दीर्घ निकायमध्ये येतात अशा प्रकारे, ठीक आहे. एकूण किती सुत्त आहेत? चौतीस सुत्त आहेत. असं तोंडावर पाठ असला पाहिजे की हो दीर्घ निकायमध्ये चौतीस सुत्त आहे, मोठे मोठे सुत्त आहेत, ठीक आहे. आता या सीलखंदकाचा एक इतका मोठा भाग आहे पाली आणि हिंदीमध्ये, असे तीन पुस्तकं मोठे पडतील. मग कोणी म्हटलं सर त्रिपिटक पाहिजे, मग मी विचारलं काय पाहिजे, लोक मग लोकांनी सांगितलं पाहिजे की बाबा दीर्घ निकाय पाहिजे किंवा मध्यम निकाय पाहिजे, संयुक्त निकाय पाहिजे, अशा प्रकारे. मग आहे मध्यम निकाय. दीर्घ निकाय म्हणजे दीर्घ मोठे मोठे सुत्त, मग मध्य मध्यम म्हणजे मध्यम, काही छोट्या क्वांटिटी की छोट्या लेंथ वाले सुत्त आहेत. त्याच्यामध्ये अजून तीन भाग पडतात, अजून तीन पुस्तकं पडतात. किती सुत्त आहेत? एकशे बावन्न सुत्त आहेत मध्यम निकायामध्ये. माहिती होतं बघा, एकशे बावन्न सुत्त आहेत. हा, जर एका सुत्ताला दोन दिवस लावले तर अख्खं वर्ष इथंच जात आहे फक्त मध्यम निकाय वाचायला, ठीक आहे. फक्त वाचायला, समजायला सोडा किती की किती वेळ लागेल, फक्त वाचायला इतका दिवस लागू शकतो, ठीक आहे. मध्यम निकायामध्ये पण अजून तीन पुस्तकं पडतात समजा. नंतर आहे संयुक्त निकाय. बघा संयुक्त निकाय मला वाटतं हा तीन ते चार खंडाचा काहीतरी हिंदीमध्ये ट्रान्सलेशन आहे, बरोबर. किती सुत्त आहेत? सात हजार सातशे बासष्ट इतके सुत्त आहेत, ठीक आहे.
रोज एक सुत्त पकडलं किंवा दोन सुत्त पकडलं, किती दिवस लागतील वाचायला फक्त ते बघा. हा, अशी गोष्ट आहे. आता संयुक्त निकायामध्ये सुत्तांची लेंथ खूप लहान लहान आहे, इतके इतके सुत्त असतील, पंधरा पंधरा वीस वीस वर्डचे किंवा काही एक दोन पेजेसचे असतील, डिपेंड्स कसं आहे, ठीक आहे. पण छान छान म्हणजे बेस्ट काही काही चांगलं चांगलं सुत्त, ब्राह्मण संयुक्त असेल, इतर काहीतरी संयुक्त आहेत, खूप छान सुत्त आहेत, ठीक आहे. सुत्त तर सगळ्यात महत्वाचे आहेत, पण छान आहेत. आपल्याकडे असे पुस्तक असले पाहिजे. हळूहळू कलेक्शन करा, दीर्घ निकाय, मध्यम निकाय, संयुक्त निकाय, आणि मग पुढे आहे किती सुत्त अंगुत्तर निकायामध्ये नऊ हजार पाचशे समथिंग, बरोबर, ऑलमोस्ट दहा हजार सुत्त समजा इथे. किती महत्वाचं आहे. आता अंगुत्तर निकायामध्ये काय काय दिसतं आपल्याला? एकक निकात, एक एकक निपात, दुक निपात. कसा भगवंतांनी जर एका गोष्टीबद्दल सांगितलं मग त्या सगळ्या एका गोष्टींचं कलेक्शन एकक निपातामध्ये. तर भगवान म्हणतात की दोन प्रकारचे लोक असतात, दोन प्रकारचे फळं असतात, दोन प्रकारचे नियम असतात, तर हे दोन दोन प्रकारचं कलेक्शन दुक निपातामध्ये. मग बुद्ध म्हणतात तीन प्रकारच्या गोष्टी असतात, तीन प्रकारच्या क्वालिटी असतात, तीन प्रकारचे लोक असतात, समजा असं काहीतरी तीन तीनचं आलं तर तीक निपात. तसं चार चार व्यक्तींबद्दल सांगितलंय, चार गोष्टींबद्दल सांगितलंय, ते सगळं कलेक्शन चतुर्क निपातमध्ये. कसं कसं बनवलंय बघा त्रिपिटक. जेव्हा भंते महाकश्यप होते, भंते आनंद होतं, कसं त्यांनी फॉर्म्युलेट केलंय, किती छान ऑर्गनाईज केलंय सुद्धा बघा. तसं मग छक्क आहे, सप्तक, अठ्ठक, नवक, दशक, एकादश, अकरा अकरा प्रकारचे काही गोष्टी असतील ते सगळ्या एकादश निपातामध्ये आला. किती मोठं सूत्र आहे, किती छान, किती छान भाग आहे, बरोबर. मग अंगुत्तर निकाय. आणि मग पुढे आहे, पुढे आहे फार महत्वाचं काय आहे, खुद्दक निकाय, जिकडनं आपली सुरुवात होते. कसं खुद्दक म्हणजे छोटं छोटं निकाय. तर खुद्दक निकायमध्ये तुम्हाला या साईडला दिसत आहे देखून इथे अठरा सुत्त, सॉरी अठरा पुस्तक आहेत. जे पुस्तकांची संख्या इतकी लहान लहान पण असू शकते, फार महत्वाचे सुत्त आहेत. आणि तिसऱ्या बौद्ध संगतीनंतर हे तीन जे ग्रंथ साईडला मी दाखवले ते ऍड केले गेले. आधी पंधरा होते, मग तीन ऍड केले, असे अठरा पुस्तकं आता खुद्दक निकायामध्ये. त्यातले खुद्दक पाठमध्ये ज्या रत्न सुत्त आहे, मेत्ता सुत्त आहे, तिरुपुट सुत्त आहे, वगैरे, हे एकूण नऊ, हे एकूण नऊ दहा सुत्त खुद्दक पाठामध्ये, छोटंसं पुस्तक आहे. मग धम्मपद, धम्मपद आहे, बरोबर. आपण इतक्या धम्मपदाच्या गाथा ऐकतो, ते धम्मपद आहे. उदाहरण आहे, इतिवृत्त काय, सुत्त निपात, खूप छान कलेक्शन आहे. नंतर वेदवत्तू, विमानवत्तूच्या काही कथा आपण घेतल्यात, फार छान पुस्तक आहे. थेरी गाथा, थेरी गाथा, किती छान, किती मोटिवेशन आहे त्या त्याच्यामध्ये. मग <clears throat> अपदान आहे, बुद्धवंश आहे, चर्यापिटक आहे, जातक आहे. जातक सिद्धार्थांच्या बोधिसत्वांच्या पाचशे सत्तेचाळीस जन्मांच्या कथा आहेत, कसं त्यांनी पारामी पूर्ण केला, किती मोटिवेशन आहे त्याच्यामध्ये. मग महानिर्देश, चूडनिर्देश, पटिसंहिता, मग थोडं हायर लेवल आहे हा. मग नेत्ती प्रकरण आहे, मिलिंद पय्य आणि पेटोक उपदेश. मिलिंद पय्य तुम्हाला मला आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये पुस्तक आहेत, बरोबर. मिलिंद प्रश्न पाहिजे तेवढा सोपा पण नाहीये. सुरुवातीचा पार्ट खूप इंटरेस्टिंग वाटतो, खूप टेक्निकल आहे पुढे. ठीक आहे, अशा प्रकारे खुद्दक निकायामध्ये एकूण असे अठरा भाग येतात. बरेच गोष्टींचं तर अजून ट्रान्सलेशन होणं चांगल्या प्रकारे बाकीच आहे, पण धम्मपदापासून सुरुवात केली गेली पाहिजे, जातकापासून सुरुवात केली गेली पाहिजे, मिलिंद प्रश्नापासून सुरुवात केली गेली पाहिजे. कोणाकडे नसतील धम्मपद अट्टकथा मागवा, जातक अट्टकथा मागवा, मिलिंद प्रश्न असू द्या. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा पहिला ग्रंथ आहे. मग धम्मपद, जातक, नंतर एक सुत्तपिटकातले काही पुस्तकं, इकडनं अभ्यास सुरू केला गेला पाहिजे. आता आहे अभिधम्म पिटक. अभिधम्म पिटक फार महत्वाचा आहे. बरेच लोक खूप चांगल्या प्रकारे याचा अभ्यास सुद्धा करत आहेत. आणि अभिधम्मामध्ये जर कुठला कुठले लोक पुढे असतील तर ते म्यानमारचे आहेत. खूप चांगल्या प्रकारे यांनी अभिधम्म पकडून ठेवला, छान प्रकारे अभ्यास होतो, तिथे लोकांना अभिधम्म पाठ आहे असं पण आहे. ठीक आहे, एकूण सात महत्वाचे पुस्तकं याच्यामध्ये आहेत. कसं? धम्मसंगीनी, विभंग, धातुकथा, पुग्गलपय्यती, कथावत्तु, यमक पठ्ठान, बस हे सात पुस्तक आहे. तुम्हाला काही भाग दिसत आहेत. यमक आणि पठ्ठान दोन पुस्तकं, कथावत्तु, पुग्गलपय्यती, धातुकथा, विभंग, धम्मसंगीनी फार महत्वाचे. पुग्गलपय्यती खूप इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, जमलं कधी तर आपण बघूया पुग्गलपय्यती. एकूण सात पुस्तकं अभिधम्म पिटकामध्ये. थोडंसं कठीण आहे, कारण की अभिधम्म कधी सामान्य लोकांसाठी नव्हताच, तुमच्या माझ्यासारखा. भगवंतांनी पहिले सात वर्ष अभिधम्म सांगितलंच नाही. अभिधम्म सांगितलं कुठे? तावतीस मध्ये देवता लोकांना, मग खाली येऊन सारीपुत्तांना सांगितलं, मग सारीपुत्तांनी सोप्या भाषेमध्ये इतरांना सांगितलं. असं पहिले सात आठ वर्ष तर अभिधम्म पिटक नव्हताच किंवा त्या गोष्टीच नव्हत्या, फक्त अनंत लोकांना ते समजून जायचं, बरोबर, सामान्य लोकांना ते कधीच नव्हतं. आणि म्हणून आपण आता पण डायरेक्टली अभिधम्म पिटक कोणी वाचत नाही, पुग्गलपयती वाचला तर वाचला, बरोबर, ते थोडं सोपं आहे. पुढे मग अभिधम्मत्त संग्रह पुस्तक हे लिहिण्यात आलं, अजून सिम्प्लिफाय करण्यासाठी, सोपं करण्यासाठी, म्हणजे मग लोक त्याला अभ्यास करतात. जो अभिधम्म पिटक समजण्यासाठी एक छोटंसं मॅन्युअल आहे अशा प्रकारे. ठीक आहे. आणि मग अन्यमध्ये काय येतं? अन्यमध्ये विशुद्धी मग्ग आहे. भंते बुद्धघोष यांनी काय पुस्तक लिहिलं विशुद्धी मग्ग, खूप छान पुस्तक आहे. एकूण तीन एक भाग आहेत त्याचे, समजा आपल्याकडे असले पाहिजे. ठीक आहे, हिंदीमध्ये पण ट्रान्सलेशन आहे स्वामी द्वारकादास शास्त्री यांचं, असलं पाहिजे. मग संगायन की संगायनमध्ये कुठले कुठले पुस्तक आले ते आहे. मग भंते लेडी साहेब यांच्या काही पुस्तकांचं कलेक्शन समजा ते. आता हे अन्य आहे, हे त्रिपिटकामध्ये येत नाही, पण हे फार महत्वाचे पुस्तक आहे. ठीक आहे, कसं? मग बुद्ध वंदनांचं काही ते ग्रंथसंग्रह आहे. वंश साहित्य, वंश साहित्यामध्ये अजून महत्वाचे सुद्धा आहे, महावंश, चुलवंश आहे, सासनवंश आहे. मग व्याकरणावरती काही पुस्तक आहेत, नीती, धम्मनीती, लोकनीती याच्यावरती पुस्तकं आहेत. मग सिंहळ, सी सी आपल्या श्रीलंकेमध्ये कोणते कोणते पुस्तकं लिहिण्यात आले, ठीक आहे, ते याच्यामध्ये आहेत. अशा प्रकारे अन्यामध्ये आपल्याला अजून माहिती मिळते. विनयपिटक कोणी सांगितलं? थेर उपाली यांनी. आणि भिक्षुणी संघ भिक्षुणी संघासाठी कोणी सांगितलं? पटाचार्य यांनी. त्याचबरोबर सुत्तपिटक कोणी सांगितलं? थेर आनंद यांनी. हे लक्षात असलं पाहिजे, माहित असलं पाहिजे. अशा प्रकारे आपण त्रिपिटक काय बघितलं. आता त्रिपिटक बघितलं, अट्टकथा काय की त्याला एक्सप्लेन करण्यासाठी इतर लोकांनी काही पुस्तकं लिहिण्यात आले.
इतर लोकांनी काही पुस्तकं लिहिण्यात आले. आता कुठल्या पिटकाची काय अट्टकथा हे तुम्हाला समोर दिसत असेल. मग टीका म्हणजे काय? त्या अट्टकथांना अजून एक्सप्लेन करण्यासाठी पुस्तकं लिहिण्यात आले, मग त्याला टीका म्हणतात, अशा प्रकारे, बरोबर. मग आपण धम्मपद अट्टकथा वाचतो, तर धम्मपदाच्या फक्त गाथा आहेत, पण त्या गाथांची बॅकग्राऊंड स्टोरी काय ती अट्टकथेमध्ये होते, बरोबर, जी लोकांना माहितीच होते. मग ते जेव्हा महिंद भंते श्रीलंकेला गेले, त्यांनी अट्टकथा सिंहलीमध्ये ट्रान्सलेट केला, त्रिपिटक सिंहलीमध्ये ट्रान्सलेट केलं. आणि जेव्हा बुद्धघोष भंते श्रीलंकेला गेले तेव्हा त्यांनी तेच परत पालीमध्ये लिहिण्यात आलं, म्हणून अट्टकथा. तुम्ही जर अट्टकथा बघाल तिथे बुद्धघोषांचं नाव आहे, कारण की त्यांनी ते सिंहलीमधून पालीमध्ये केलंय, अशा प्रकारे. ठीक आहे, हे आहे मूळ त्रिपिटक, मग अट्टकथा आणि मग टीका, अशा प्रकारे. अशा प्रकारे मित्रांनो आपण आज त्रिपिटकाची थोडक्यात ओळख बघितली, कुठले पुस्तकं आहेत, काय आहे आणि कसं, <clears throat> कुठून सुरू केलं गेलं पाहिजे, तर सुत्तापासून सुरू करू. धम्मपद अट्टकथा आहे, जातक अट्टकथा आहे, इकडनं सुरुवात करूया. छोटे छोटे सुत्त शिकूया, खुद्दक पाठातले काही पुस्तकं घेऊया, बरोबर. थेरगाथा आहे, थेरीगाथा आहे, सुत्त निपात आहे, खुद्दक पाठ आहे, इकडनं सुरुवात करूया. मग दीघनिकाय, मध्यम निकाय, अंगुत्तर निकाय, संयुक्त निकाय याच्यावरती येऊया. मग अभिधम्म पिटक आरामात पण करू. आरामात खूप चांगला अभ्यास झाल्यानंतर समथ VIPASSANA करत असाल तर आपण त्याला पुढे हात लावूया. अभिधम्मचा संगम आहे, पुग्गल परिणती आहे. ठीक आहे, मग आशा करतो की त्रिपिटक म्हणजे काय बऱ्याच लोकांना कळलं असेल. किंवा लोक म्हणतात की आम्हाला त्रिपिटक पाहिजे, तर आता कुठलं पुस्तक पाहिजे, ते लोक आता हे ओळखू शकतील की हा आम्हाला हे पुस्तक पाहिजे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. काही प्रश्न असतील नक्की विचारा. पुढचा व्हिडिओ कुठल्या टॉपिकमध्ये पाहिजे ते सुद्धा सांगा. आता आपला पालीचा सर्टिफिकेट कोर्स ऑलमोस्ट मार्च महिन्यापर्यंत संपेल. त्याच्यानंतर आपण अभिधम्मावरती एक कोर्स आणण्याचा विचार करतोय. तो झाला की मग आपण पाली व्याकरणाचा कोर्स आणणार आहे. ज्यांना ज्यांना पॉसिबल आहे ते नक्की जॉईन करा. आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा. इथे कुठे तुम्हाला लिंक असेलच किंवा कमेंट बॉक्समध्ये लिंक असेल, त्या लिंकला क्लिक करून आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. भविष्यामध्ये जे जे कोर्सेस लॉन्च होतील त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती मिळत जाईल. धम्मसंघाला बरेच लोक दान पाठवत असतात, आपण सुद्धा या दानामध्ये हातभार लावू शकता, दान पाठवू शकता. सगळ्या दानदात्यांचं खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कळवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हे धम्माचं संगायन आपण करण्याचा प्रयत्न करतोय आणि जे काही पुण्य आपल्याला मिळत आहे तुम्हाला मला या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपलं सगळ्यांचं मंगल हो. साधू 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 साधू.